नमस्कार, आज आपण पाहणार आहोत शिवलिंगावर या दहा गोष्टी नक्की अर्पण करा, सर्व काही मंगलच होईल. चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, माहिती आवडल्यास लाईक करा आणि ओम नमः शिवाय लिहून कमेंट करा. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, सोमवारच्या दिवशी महादेवाची विशेष पूजा केली जाते. असे म्हटले जाते की भोलेनाथ खूप भोळे आहेत आणि भक्तांवर लवकर प्रसन्न होतात. असे मानले जाते की सोमवारच्या दिवशी शिवलिंगावर काही खास गोष्टी अर्पण केल्याने भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि जीवनातील सर्व अडथळे दूर करतात. दरिद्रता, अडचणी, आजार, ग्रहदोष व नशिबाची साथ नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शिवपूजेचे काही स्वतःचे नियम असतात. शिवलिंगावर आग, बेलपत्र आणि भांग यासारख्या गोष्टी अर्पण करणे शुभ मानले जाते. तर काही गोष्टी अशाही आहेत ज्यांचा वापर शिवपूजेमध्ये करणे अशुभ मानले जाते. चला तर मग जाणून घेऊया या गोष्टींबद्दल. पण त्याआधी तुम्हालाही वाटत असेल की महादेवांचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहावा तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा. एक, शिवलिंगावर तांदूळ अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. तांदूळ अर्पण केल्याने धनाशी संबंधित समस्या दूर होतात. तांदूळ अर्पण केल्याने आर्थिक स्थिती सुधारू लागते. गरिबी, कर्ज इत्यादी त्रास दूर होऊ लागतात. लक्षात ठेवा की तांदळाचे दाणे अखंड असावेत, तुटलेले नसावेत. महादेवाला एक मूठभर गहू अर्पण केल्याने सुख मिळते, जीवनात समृद्धी आणि संपन्नता येते. पिवळी मुगडाळ अर्पण केल्याने बुधग्रह मजबूत होतो. पिवळी मुगडाळ अर्पण केल्याने नोकरीत यश मिळते. शिवलिंगावर काळे तीळ अर्पण करणे फायदेशीर मानले जाते. काळे तीळ अर्पण केल्याने पितृदोष शांत होतो. काळे तीळ अर्पण केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो. राहूचा दुष्परिणामही घरातून संपू लागतो. शिवलिंगावर गहू अर्पण केल्याने सांसारिक सुख मिळते. माता अन्नपूर्णा याचा वास घरात राहतो. शिवाय संतान सुखाची प्राप्ती होते. शिवलिंगावर गहू अर्पण केल्याने विवाहातील अडथळे दूर होतात. विवाहात दाम्पत्याने शिवलिंगावर गहू नक्की अर्पण करावेत. शिवलिंगावर मुगडाळ अर्पण केल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. कोणत्याही कामात येणारे अडथळे दूर होऊ लागतात आणि त्याचा लाभही मिळतो. दोन, सोमवारच्या दिवशी शिवलिंगाला पंचामृताने स्नान घालणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यानंतर शिवलिंगावर चंदन आणि भस्म लावावे. यावर बेलपत्र, धोत्रा आणि शमीपत्र अर्पण केल्याने शिव प्रसन्न होतात आणि घरात सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात. सोमवारच्या दिवशी रुद्राभिषेक करणे देखील अत्यंत उत्तम असते. वेगवेगळ्या कामनांसाठी महादेवांचा वेगवेगळ्या गोष्टींनी रुद्राभिषेक करण्याची मान्यता आहे. शिवलिंगाचा तुपाने अभिषेक केल्याने संतान सुख मिळते, तर गंगाजलाने अभिषेक केल्याने दुःखांपासून आणि पापांपासून मुक्ती मिळते. सोमवारच्या दिवशी शिवलिंगाचा उसाच्या रसाने अभिषेक करणे अत्यंत उत्तम मानले जाते. यामुळे भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि सर्व मनोकामना पूर्ण करतात. सोमवारच्या दिवशी शिवमंदिरात दीपदान केल्याने देखील भोलेनाथ भक्तांवर आपली कृपा वर्षाव करतात असे मानले जाते. या दिवशी कच्च्या तांदळात काळे तीळ मिसळून दान केल्याने पितृदोष दूर होतो. सोमवारच्या दिवशी शिवलिंगावर महादेवाच्या प्रिय गोष्टी अर्पण केल्यानंतर ओम नमः शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करणे अत्यंत शुभ असते. सोमवारच्या दिवशी शिवमंदिरात रुद्राक्ष अर्पण केल्याने वैवाहिक जीवन सुखमय राहते. तीन. आपल्या सर्व प्रकारच्या मनोकामनांच्या पूर्तीसाठी शिवलिंगावर मूगडाळ अर्पण करावी. तर सोमवारच्या दिवशी शिवलिंगावर काळी उडीद डाळ अर्पण केल्याने जातकाच्या कुंडलीत सुरू असलेले शनीचे दोष दूर होतात. जर कठोर परिश्रमानंतरही तुम्हाला यश मिळत नसेल तर तुम्ही सोमवारच्या दिवशी चणा डाळ अर्पण करावी. असे मानले जाते की यामुळे जातकाच्या भाग्यात वृद्धी होते. जर तुम्हाला शत्रू त्रास देत असतील तर त्यासाठी तुम्ही शिवलिंगावर मोहरीचे तेल अर्पण करावे. यामुळे तुमच्या शत्रूंचा नाश होईल. तसेच कर्जातून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही शिवलिंगावर लाल मसूर डाळ अर्पण करू शकता. असे मानले जाते की शिवलिंगावर सुगंधी तेल अर्पण केल्याने व्यक्तीला धनधान्य आणि भौतिक सुख प्राप्त होते. तसेच शिवलिंगावर केसर अर्पण केल्याने वैवाहिक जीवनात आनंद टिकून राहतो. सोबतच शिवलिंगावर चंदन अर्पण केल्याने व्यक्तीच्या मानसन्मानात वाढ होते. चार. भगवान शिवाची पूजेत पांढऱ्या चंदनाचा वापर करण्याचे खूप धार्मिक महत्त्व आहे. अशी मान्यता आहे की सोमवारी शिवलिंगावर पांढऱ्या चंदनाचा त्रिपुंड लावल्याने आणि उरलेले चंदन आपल्या कपाळावर प्रसादाच्या रूपात लावल्याने शिवसाधकांचा समाजात मान सन्मान वाढतो आणि त्यांच्या सर्व मनोकामना लवकरच पूर्ण होतात. भगवान शिवाचे पूजेचे शुभफळ मिळवण्यासाठी महादेवाची सर्वात प्रिय गोष्ट म्हणजेच रुद्राक्ष नक्की अर्पण करावे. अशी मान्यता आहे की रुद्राक्षाची उत्पत्ती भगवान शिवाच्या अश्रूमधून झाली आहे. अत्यंत पवित्र आणि चमत्कारी रुद्राक्षांचे बी शिवलिंगावर अर्पण केल्याने साधकाच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात आणि ते प्रसादाच्या रूपात धारण केल्यावर महादेवाचा आशीर्वाद कायम राहतो. परंतु लक्षात ठेवा की रुद्राक्ष धारण करण्याचे आणि घालण्याचे काही नियम आहेत, त्यांचे प्रत्येक शिवसाधकाने पालन केले पाहिजे. भगवान शिवाच्या पूजेत गंगाजलाचे खूप महत्त्व आहे. अशी मान्यता आहे की भगवान शिवाच्या जटांतून निघालेल्या गंगेच्या पवित्र पाण्याला शिवलिंगावर अर्पण केल्याने व्यक्तीला अनंत पुण्याची प्राप्ती होते. शिवलिंगावर गंगाजल अर्पण केल्याने साधकाला भोग आणि मोक्ष दोन्ही प्राप्त होतात. भगवान शिवाच्या पूजेचा हा उपाय अधिक शुभ होतो जेव्हा तुम्ही उत्तर वाहिनी गंगेचे पाणी भगवान शिवाला अर्पण करता. पाच. गंगाजलाप्रमाणेच भगवान शिवाच्या पूजेत अर्पण केल्या जाणाऱ्या दुधाचे देखील खूप महत्त्व आहे. अशी मान्यता आहे की सोमवारी शिवलिंगावर दूध अर्पण केल्याने साधकावर भगवान शिवासोबत चंद्रदेवाची देखील कृपा होते. आर्थिक संकटातून बाहेर पडण्यासाठी या दिवशी फक्त शिवलिंगावर दूध अर्पण करू नका, तर एखाद्या मंदिराच्या पुजाऱ्याला दुधाचे दान देखील करा. भगवान शिव आणि तांदूळ यांचा खूप चांगला संयोग आहे. शिवपुराणात असे लिहिले आहे की जे लोक भगवान शिवाला तांदूळ अर्पण करतात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. भगवान शिवाला जर तुम्ही दुधासोबत कच्चे तांदूळ अर्पण केलेत तर तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. धार्मिक आणि ज्योतिष दृष्टिकोनातून तांदूळ अर्पण करणे शुभ असते. जो व्यक्ती दुधासोबत कच्चे तांदूळ किंवा अक्षता अर्पण करतो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासोबतच घरात सुखसमृद्धी देखील कायम राहते. ज्योतिषशास्त्रानुसार भगवान शिवाला चंद्राचा देव मानले जाते आणि दुधासोबत कच्चे तांदूळ मिसळून शिवलिंगावर अर्पण केल्याने चंद्राला प्रसन्न केले जाऊ शकते. सहा. भगवान गणेशाला प्रामुख्याने अर्पण केली जाणारी दुर्वा आपण शिवाला देखील अर्पण करू शकतो. जो भक्त शिवलिंगावर दुर्वा अर्पण करतो त्याचे सर्व भय दूर होऊ शकतात. सामान्यतः शमीची पाने शनिदेवाला अर्पण केली जातात, पण ही पाने शिवलिंगावर देखील अर्पण करू शकता. रोज सकाळी शिवलिंगावर गंगाजल अर्पण करा आणि त्यानंतर बिल्वपत्रासोबतच शमीची पाने देखील नक्की अर्पण करा. शिवलिंगावर धोत्रा अनेक लोक अर्पण करतात, पण तुम्हाला माहीत आहे का, या वनस्पतीचे पाने देखील पूजेत अर्पण केली जाऊ शकतात. ही वनस्पती विषारी असते, पण याचा उपयोग औषध म्हणून देखील केला जातो. ही पाने शिवलिंगावर अर्पण केल्याने भक्तांचे सर्व वाईट विचार नष्ट होतात आणि विचार सकारात्मक होतात. शिवपूजेत रुईच्या फुलांना विशेष महत्त्व आहे. या फुलांची माळ शिवलिंगावर घातली जाते. जर तुम्हाला हवे असेल तर या वनस्पतीची पाने देखील शिवाला अर्पण करू शकता. यांच्या शुभ प्रभावामुळे आपल्या सर्व अडचणी दूर होऊ शकतात. पिंपळाच्या पूजेने सर्व देव देवता प्रसन्न होतात आणि त्यांची पाने शिवलिंगावर देखील अर्पण करू शकता. पिंपळाच्या पानांवर श्रीराम नाव लिहून हनुमानाला आणि शिवाला दोघांनाही अर्पण करू शकता. या उपायाने ग्रहांचे सर्व दोष दूर होऊ शकतात. सात. तीळ हे सर्वात जुन्या तेलबिया पिकांपैकी एक आहे. हिंदू संस्कृतीत तिळाला खूप पवित्र मानले जाते आणि ते एक प्रमुख पूजन साहित्य मानले जाते. तीळ दोन प्रकारचे असतात, काळे तीळ आणि पांढरे तीळ. विशेषतः जेव्हा काळ्या तिळाचा विषय येतो तेव्हा पूजेचे एक पवित्र साहित्य मानले जाते. अनेक ठिकाणी काळे तीळ भगवान शिवाचा प्रसाद म्हणून देखील वाटले जातात. तसेच जर काळे तीळ दुधात मिसळून भगवान शिवाला अर्पण केले तर ते तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी आणते. विशेषतः श्रावण महिन्यात दुधात काळे तीळ मिसळून शिवलिंगावर अर्पण केल्याने तुमच्या सर्व समस्या दूर होतील आणि तुमचे कुटुंब व तुमचे जीवन सुख, शांती आणि समृद्धीने भरून जाईल. अशी मान्यता आहे की शिवलिंगावर जर कोणी व्यक्ती दुधात साखर मिसळून अर्पण करते तर घरात सुख आणि समृद्धी येते. जर कोणी व्यक्ती श्रावणातील प्रत्येक सोमवारी दुधात साखर मिसळून भगवान शिवाला अर्पण करते तर त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. दूध आणि साखरेच्या मिश्रणाला चंद्राचा कारक मानले जाते, म्हणून शिवलिंगावर हे मिश्रण अर्पण केल्याने चंद्र देखील मजबूत होतो, ज्यामुळे पापांपासून मुक्ती मिळते. आठ. शिवपुराणात म्हटले आहे की भगवान शिव स्वतः जल आहेत. शिवावर जल अर्पण करण्याचे महत्त्व समुद्रमंथनाच्या कथेशी देखील जोडले आहे. अग्निसारखे विष प्राशन केल्यानंतर शिवाचा कंठ पूर्णपणे निळा पडला होता. विषाची उष्णता शांत करून शिवाला शीतलता प्रदान करण्यासाठी सर्व देवी देवतांनी त्यांना जल अर्पण केले. म्हणून शिवपूजेत जलाचे विशेष महत्त्व आहे. भगवान शिवाला धोत्रा देखील अत्यंत प्रिय आहे. यामागे पुराणात जिथे धार्मिक कारण सांगितले आहे तिथेच याचे वैज्ञानिक आधार देखील आहे. भगवान शिव कैलास पर्वतावर राहतात. हा अत्यंत थंड प्रदेश आहे, जिथे अशा आहार आणि औषधींची गरज असते जी शरीराला उष्णता प्रदान करेल. वैज्ञानिक दृष्टीने धोत्रा मर्यादित प्रमाणात घेतला तर तो औषधाचे काम करतो आणि शरीराला आतून गरम ठेवतो. नऊ. शिव नेहमी ध्यानमग्न असतात. भांग ध्यान केंद्रित करण्यास मदत करते, यामुळे ते नेहमी परमानंदात असतात. समुद्र मंथनातून निघालेल्या विषाचे सेवन महादेवाने जगाच्या रक्षणासाठी आपल्या गळ्यात केले. भगवान शिवाला औषध स्वरूपात भांग दिली गेली, पण प्रभूने प्रत्येक कडवटपणा आणि नकारात्मकता आत्मसात केली, म्हणून भांग देखील त्यांना प्रिय आहे. भगवान शिवाला या गोष्टीसाठी देखील ओळखले जाते की ते या जगातील प्रत्येक वाईट आणि नकारात्मक गोष्ट आपल्यामध्ये सामावून घेतात आणि आपल्या भक्तांचे विषापासून संरक्षण करतात. तांदळाला अक्षता देखील म्हटले जाते आणि अक्षताचा अर्थ होतो जे तुटलेले नाही. याचा रंग पांढरा असतो. पूजेत अक्षतांचा वापर अनिवार्य आहे. कोणत्याही पूजेच्या वेळी गुलाल, हळद, अबीर आणि कुंकू अर्पण केल्यानंतर अक्षता अर्पण केल्या जातात.
अक्षता नसल्यास शिवपूजा पूर्ण मानली जात नाही. अगदी पूजेत आवश्यक असलेले कोणतेही साहित्य उपलब्ध नसेल तर त्याऐवजी देखील तांदूळ अर्पण केले जातात. याचा अर्थ पवित्रतेत लपलेला आहे. ती पवित्रता जी भगवान शिवाने एका मृत व्यक्तीच्या जळत्या चितेमध्ये शोधली आहे, जिला आपल्या अंगाला लावून ते त्या पवित्रतेचा सन्मान करतात. म्हणतात, शरीरावर भस्म लावून भगवान शिव स्वतःला मृत आत्म्याशी जोडतात. त्यांच्या मते मृत व्यक्तीला जाळल्यानंतर उरलेल्या राखेत त्यांच्या जीवनाचा कोणताही अंश उरत नाही. ना त्यांचे दुःख, ना सुख, ना कोणतेही वाईट आणि ना त्यांचे कोणतेही चांगले उरते. म्हणून ती राख पवित्र आहे. त्यात कोणत्याही प्रकारचे गुण अवगुण नसतात. अशा राखेला भगवान शिव आपल्या शरीरावर लावून सन्मानित करतात. एक कथा अशी आहे की पत्नी सतीने जेव्हा स्वतःला अग्नीच्या स्वाधीन केले तेव्हा क्रोधित शिवाने तिची रक्षा ही आपल्या पत्नीची शेवटची निशाणी म्हणून अंगाला लावली, जेणेकरून सतीच्या भस्माचा कणांद्वारे ती नेहमी त्याच्या सोबत राहावी. दहा. सर्व धार्मिक कार्यात हळदीला खूप पवित्र आणि महत्त्वाचे मानले जाते, पण भगवान शंकराच्या पूजेत हळद अर्पण केली जात नाही. हळदीचा वापर सौंदर्य प्रसाधनामध्ये केला जातो. शास्त्रानुसार शिवलिंग हे पुरुषत्वाचे प्रतीक मानले जाते, म्हणून महादेवाला हळद अर्पण केली जात नाही. भोलेनाथाला कन्हेर आणि कमळाशिवाय इतर कोणतेही फूल प्रिय नाही.
शिवाला
कोणत्याही लाल रंगाचे फूल, केतकी आणि केवड्याची फुले अर्पण करू नयेत. असे केल्याने पूजेचे फळ मिळत नाही. शास्त्रानुसार शिवाच्या पूजेत कुंकू आणि रोळीचा वापर केला जात नाही, म्हणून शिवलिंगावर कधीही रोली अर्पण करू नये. भगवान विष्णूला शंख अत्यंत प्रिय आहे, पण शिवाच्या पूजेत शंखाचा वापर केला जात नाही. भगवान शंकराने शंखचूड नावाच्या असुराचा वध केला होता, म्हणून शिवपूजेत शंख वर्ज्य मानला जातो.
शास्त्रानुसार
तुळशीची पाने देखील भगवान शिवाला अर्पण करणे अशुभ मानले जाते. यामागे एक पौराणिक कथा देखील आहे. असे म्हटले जाते की असुरराज जालंधराची पत्नी वृंदा तुळशीचे रोप बनली होती. शिवाने जालंधराचा वध केला होता, म्हणून वृंदेने भगवान शिवाच्या पूजेत तुळशीच्या पानांचा वापर न करण्यास सांगितले होते. भगवान शिवाच्या पूजेत कधीही नारळ पाण्याचा वापर करू नये.
पूर्ण नारळ
मात्र शिवाला अर्पण केला जाऊ शकतो, पण चुकूनही नारळ पाने शिवलिंगावर अर्पण करू नये. मित्रांनो, ही सर्व माहिती जनरुची लक्षात घेऊन दिली जात आहे. ज्योतिष आणि धर्माचे उपाय सल्ले आपल्या आस्था आणि विश्वासावर आजमावून पहा.
आणि.
व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला उत्तम सल्ला देणे हा आहे. या संदर्भात आम्ही को- कोणताही दावा करत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा. धन्यवाद.